आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
परंडा दिनांक 14/4/2025 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त DBA समूहाच्या वतीनं परंडा येथील आठवडा बाजार चौकामध्ये जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचं पूजन माननीय माजी नगराध्यक्ष जकीरभाई सौदागर, सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी राहुल बनसोडे, वंचित बहुजन आघाडी मोहनदादा बनसोडे, शहाजी चंदनशिवे, DBA समूह संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे या सगळ्यांनी सामुदायिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन केलं आणि यावेळी ध्वजारोहण, त्रिसरण, पंचशील ग्रहण करण्यात आलं. यावेळी गोरगरीब गुणवत्ता होतकरू शाळेच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, गणवेश आणि वह्या पुस्तकांचं वाटप करण्यात आलं आणि गोरगरीब निराधार महिलांना साडी वाटप केलं गेलं. या विद्यार्थ्यांचे भाषण झालं. द्रामण भीमनगर युवतीने विद्यार्थ्यांनी विद्रोही मशाल हे नाटक सादर केलं. यावेळी उपस्थित जयंती कमिटी अध्यक्ष दयानंद धेडे, उपाध्यक्ष अमर गायकवाड, मेघराज उद्योग समूह हनुमंत पाटील, दीपक गायकवाड, राजाभाऊ शिंदे, तुदा गंगावणे, आजीनाथ राऊत, महावीर बनसोडे, आनंद बनसोडे, अप्पा बनसोडे, दत्तात्रय पाटील, पत्रकार मस्तूद, डॉक्टर इजगत भीमा शिंदे, प्रभू शिंदे, राजकुमार बनसोडे, आनंद बनसोडे, अभिमान सुतार, माऊली शिंदे, हरिभाऊ गोडगे, विशाल जाधव, दादा कोळी, भीमा शिंदे आणि महिला आरती बनसोडे, कल्पना बनसोडे, सुषमा बनसोडे, शिला बनसोडे, मंजुषा सरवदे, भागू बनसोडे, रुक्मिणी चौधरी, प्राची बनसोडे इत्यादी बहुसंख्य नागरिक, भीमसैनिक आणि महिला वर्ग उपस्थित होते. शेवटी माननीय दयानंद बनसोडे यांनी आभार मानले.